आई, आठवणी हरवल्या तरी प्रेम नाही हरवत. कधी एखाद्या दिवशी तुमच्या सर्वात जवळच्या माणसाने तुम्हाला पाहूनच विचारलं आहे का, तू कोण? त्या क्षणांची वेदना शब्दात मावणारी नसते. आणि ही कथा तीच भावना सांगते, जिथे शब्द आणि भावना जिवंत होतात. प्रत्येक कथेच्या मागे एक वेदना असते आणि प्रत्येक वेदनेच्या मागे एक प्रेम. मी आहे सविता आणि स्वागत आहे तुमचं Savi World of Stories. आजची कथा फक्त ऐकू नका, तर अनुभवून बघा. आणि जर कथा आवडली तर तुमच्या मनातलं एक छोटंसं वाक्य कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला, आता या हृदयाला स्पर्श करणाऱ्या प्रवासाची सुरुवात करूया. हृदयात जपलेलं नातं. रात्रीचे 12 वाजलेले. हॉस्पिटलचं कॉरिडॉर शांत. बाहेर पावसाची रिमझिम. समरचा फोन वाजतो. समर, तुझ्या आईची प्रकृती बिघडली आहे, लगेच ये. तो घाईघाईने हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याच्या श्वासात भीती, पावलात घाई, डोळ्यांत थरथर. डॉक्टर त्याला बाजूला घेतात. समर, तुमच्या आईची मेमरी कमी होत चालली आहे. ती काही गोष्टी ओळखत नाहीये. समरचा आवाज थरथरतो. म्हणजे माझ्याबद्दल सुद्धा? डॉक्टर शांतपणे मान खाली करतात. समरचं हृदय पूर्णपणे तुटून जातं. समर हळूवार रूममध्ये जातो. आई खिडकीतून पाऊस बघत बसलेली. तो हलक्या आवाजात, आई. आई मागे वळते आणि एकच शब्द म्हणते, कोण? समर काही क्षण स्थिरच. त्याच्या डोळ्यात पाणी. हसण्याचा प्रयत्न करत म्हणतो, मी समर आहे आई. आई गोंधळलेली. समर? कोण समर? मी नाही ओळखलं. समर आतून तुटतो, पण म्हणतो, ठीक आहे आई, काही हरकत नाही, आठवेल हळूहळू. दुसऱ्या दिवशी तो तिला सायकल शिकवतानाचा फोटो दाखवतो. आई फक्त बघते. समर शाळेचा टिफिन दाखवतो. आई, हा कोणाचा टिफिन? तरीही ती काहीच बोलत नाही. स्वयंपाकघरातल्या एका व्हिडिओमध्ये आई त्याला भजी करून देत असते, तरीही तिला काहीच आठवत नाही. रात्री आई झोपल्यानंतर समर तिच्या पायाशी बसतो. तिचा हात आपल्या डोक्यावर ठेवतो. आई, तू मला ओळखत नसलीस तरी मी तुला दररोज आठवण करून देत राहीन की मी तुझाच मुलगा आहे. कृपा करून मला विसरू नकोस.
समर संपूर्ण रात्र आईच्या पलंगाशेजारी बसलेला. सकाळी डॉक्टर रूममध्ये येतात, तपासणी करतात, क्षणभर शांत उभे राहतात. समर घाबरलेल्या आवाजात विचारतो, डॉक्टर, आईला कधी बरं वाटेल? आठवणी परत येतील ना? डॉक्टर त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि अतिशय सौम्य शांत आवाजात म्हणतात, समर, तुमच्या आईची तब्येत आता तशी स्थिर आहे, पण त्यांची पुढची काळजी हॉस्पिटल नव्हे तर घर घेणार आहे. त्यांना आता मशीनपेक्षा ओळखीचं वातावरण, तणावमुक्त शांत जागा आणि सर्वात महत्त्वाचं तुझी साथ हवी आहे. त्यांना घरी घेऊन जा. प्रेमाने, संयमाने त्यांची देखभाल करा. आठवणी परत येतील नाही येतील काही सांगता येत नाही आणि कदाचित जरी काही आठवलं तरी ते काही क्षणांसाठी असेल. पण लक्षात ठेव, तुझी जवळीक, तुझं प्रेम हेच त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं औषध आहे. समरच्या डोळ्यात पाणी येतं. तो फक्त एवढंच म्हणतो, मी तिची काळजी घेईन डॉक्टर, जशी तिने आयुष्यभर माझी घेतली. समर आईला घरी आणतो. रात्री आई विचारते, तू कोणाचा मुलगा आहेस? समर शांतपणे म्हणतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करणारा तुझाच मुलगा आहे असंच समज. आई त्याचा चेहरा स्पर्श करते. तुझा स्पर्श कुठेतरी ओळखीचा वाटतो. काही दिवसांनी आई सोफ्याजवळ पडलेला फोटो उचलते. समरच्या पहिल्या वाढदिवसाचा फोटो. आई फोटोला स्पर्श करते. हा माझा समर, हा माझा मुलगा. समरच्या डोळ्यात पाणी येतं. हो आई, मीच. आई त्याच्या केसांत हात फिरवते आणि हळू आवाजात, माफ कर रे लेकरा, मी तुला ओळखलेच नाही. समर आईला मिठी मारून खूप रडतो. आई शांतपणे म्हणते, समर, कदाचित उद्या तुला पुन्हा विसरेन. कदाचित आता काही क्षणातच तुझं नाव, तुझा चेहरा धुसर होईल. समर रडत म्हणतो, आई, असं नको बोलूस. आई तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवते आणि म्हणते, कदाचित माझ्या आठवणीत तू हरवशील, पण माझ्या हृदयात नेहमी तुला मी जपून ठेवेन. माझं मन तुला कधीच विसरणार नाही. जिथे तू उभा असशील ना, माझं हृदय तिथेच तुला ओळखेल. असेच दिवस जातात. आई कधी समरला पाहून म्हणते, तू कोण? समर शांतपणे उत्तर देतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करणारा एक मुलगा. आई त्याचा चेहरा स्पर्श करते. माहीत नाही का, पण तुला स्पर्श केल्यावर एक वेगळीच शांतता मनाला मिळते आणि इतकं पुरेसं असतं प्रेमासाठी.
आई कधी आठवणी विसरू शकते, पण तिचं प्रेम ते कधीच हरवत नाही. कारण आठवणी धुसर झाल्या तरी हृदयावर कोरलेलं प्रेम कधीच पुसलं जात नाही. आईच्या डोळ्यांना कदाचित आपण न दिसू, पण तिचं ममत्व आपल्याला नेहमी ओळखत राहतं. नाती शब्दांनी नाही, हृदयाने जपली जातात आणि आईचं हृदय ते आपल्या लेकरांसाठी जन्मोजन्मी जपलेलं घर असतं. धन्यवाद.